कशा आहात तुम्ही सर्वजण? जर तुम्हाला बेसन लाडू आवडत असेल ना तर तुम्ही माझी ही रेसिपी फॉलो करा आणि संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. त्यामध्ये मी काही टिप्स दिलेले आहेत आणि साहित्याचे मेजरमेंट परफेक्ट दिलेले आहे. त्यायोगे तुम्हीसुद्धा घरी हे असे दाणेदार रवाळ आणि साधं बेसन, मी जाड बेसन दळून आणलेले नाही, साध्या बेसनाचे सुद्धा दाणेदार लाडू कसे बनवायचे ते सांगितले आहेत. चला तर आपल्या let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आत्ता मी साहित्याचं दिलेलं आहे, त्याचं मेजरमेंटप्रमाणे साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, साधंच बेसन घेतले. पिठी साखर घेतलेली आहे घरी दळलेली, तुम्ही बाजारातून आणू शकता. अर्धा किलो मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तुम्ही डालड्यामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा तेलसुद्धा वापरू शकता, पण तेल वापरताना शेंगदाणा तेल घ्यायचं नाही, बिनवासाचं तेल घ्यायचं. आणि मी काही ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू, पिस्ता, बदाम बारीक काप करून घेतलेले आहे. काजू अख्खे ठेवलेले आहेत आणि किशमिश घेतलेले आहे. विलायचीची पावडर करून घेतलेली आहे. आता मी बेसन चाळून घेणार आहे. बेसन लाडू करण्याच्या आधी किंवा भाजायला घेण्याच्या आधी चाळून घ्यायचं, म्हणजे बेसनाच्या गुठल्या राहत नाही. आणि बेसन चाळून लगेच ते भाजण्यासाठी घ्यायचे. आता मी कोरडं भाजून घेतले, 10 मिनटं तरी कोरडं भाजून घ्यायचं, पण मंद गॅसवर भाजून घ्यायचं, गॅस मोठा करायचा नाही. नंतर त्यात लागेल तसं तूप घालायचं, म्हणजे तूप जास्त होत नाही. तुपाचं प्रमाण जास्त झालं तर लाडू असे बसतात, म्हणून थोडं थोडं करून तूप घालायचं, लगेच तूप घालायचं नाही. मी आता थोडं थोडं करून जसं लागतंय आता बघा 2-2 चमचे असं तूप घालते, 2-2 3-3 चमचे बेसनामध्ये, त्यामुळे जास्त तूप घेत नाही बेसन. आणि बेसनमध्ये जास्त तूप घातले की लाडू असे बसतात. आणि जे बेसन झालं भाजून झाले ना, आता मला भाजायला जवळजवळ 20-22 मिनटं लागली. बेसन भाजून झालं आपलं ह्याचं हे म्हणजे बेसन असं तूप सोडायला लागतं, म्हणजे आपलं बेसन चांगलं भाजून झाले. आणि घरभर भाजत असताना सुगंध सुटतो, त्यामुळे आपल्याला कळतं त्याचा छान सुगंध सुटला ना, घरभर दरवळला ना सुगंध, की आपण समजायचं की आपलं बेसन भाजत आले. आणि परत कढईतला आपलं मिश्रण आहे ना कढई सोडायला लागतं, चिटकत नाही, म्हणजे आपलं बेसन भाजून झालं असं समजायचं. मग बेसन आता मी आता एका परातीत काढून घेतलेलं आहे आणि थंड होऊन देणार आहे. आणि थोडंच बेसन थंड होऊन द्यायचं. कोमट बेसन असताना त्यात साखर घालायची, पिठी साखर. पिठी साखर घरी दळली तर चाळून घ्यायची आणि विकतची सुद्धा चाळून घ्यायची पिठी साखरसुद्धा, आणि तीसुद्धा लागेल तसे टेस्टप्रमाणे घालायची. पण आपण आता गौरी गणपतीला किंवा दिवाळीला जर लाडू करत असेल प्रसादासाठी तर आपण टेस्ट करत नाही, त्यामुळं ती अर्धा किलोला ना 400 ग्रॅमच घालायची पिठी साखर, म्हणजे परफेक्ट लाडू होतात, जास्त गोड होत नाही आणि जास्त पानचटसुद्धा होत नाही. आता ती सगळं कालवून घेऊया. मी थोडी 350 ग्रॅमच साखर माझी लागलेली आहे अर्धा किलो बेसनासाठी. आता ती सगळी कालवून घेऊया. त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेतलेत मी, आता विलायची पावडर घालून घेते.
व्हिडिओमध्ये स्किप झाले ड्रायफ्रूट घालताना. तर ड्रायफ्रूट टाकून घेतलेत अर्धे जे काप केलेत ते, आणि काजू वरती लावण्यासाठी ठेवलेत. आता दोन्ही हातामध्ये असं पहिल्या मुठीने दाबून घ्यायचं आणि दोन्ही हातामध्ये घेऊन असं गोल असा लाडू वळून घ्यायचा. आपण तुपाचं प्रमाण परफेक्ट ठेवल्यामुळे अर्धा किलो तूप लागलेलेच नाही आहेत. तुपाचं प्रमाण परफेक्ट ठेवल्यामुळे आपले लाडू जास्त बसणार नाहीत. छान असे गोल गरगरीत होतील आणि परत कसे चमकदार दिसतात आहेत आपले लाडू, असे चमकदार लाडू होतील. छान असं हातात वळून घ्यायचं आणि असं नंतर हलवत दोन दोन हाताने सुद्धा वळवता येतात, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी एकाच हाताने करून दाखवते. एका वेळेस दोन लाडू करता येतात, कारण आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे, मेजरमेंट पण आपले परफेक्ट आहे. मी असे वरती काजू प्रसादासाठी माझा असल्यामुळे मी वरती काजू आणि पिस्ता लावून घेते आणि किशमिश. आपण अजून एक लाडू वळून घेऊया. त्याप्रमाणे आधी मुठीमध्ये दाबून घ्यायचा आणि नंतर तो असा हातावर गोल गोल फिरवून नंतर एका हातात असा झेलून मस्त असा लाडू आपले होतात. चमकदार, खुसखुशीत, दाणेदार असं आपलं मिश्रण बनलेलं आहे. आपले लाडू इतके छान बनलेले आहे की ते तोंडात टाकाल ना तर विरघळणारे आपले लाडू बनलेले आहेत आणि ते दिसायला पण खूप टेम्पटिंग आणि चमकदार असे दिसतात आहेत. किती छान वाटतात आहेत आपले लाडू. असे परफेक्ट लाडू तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ स्किप न करता पाहून बनवा. आता आपले डिलिशियस, टेस्टी आणि स्वीट असे लाडू तयार झाले ते मी आता नैवेद्यासाठी त्याची थाळी तयार करत आहे. पाहिले ना किती छान चमकदार असे आपले लाडू दिसतात आहेत. खूप मऊसूद असे झालेले आहेत ते लाडू. आता मी एक लाडू तोडून तुम्हाला दाखवते. मी साध्याच बेसनाचा बनवला आहे, पण मंद गॅसवर भाजल्यामुळे त्यातमध्ये किती रवाळ झालेले आहेत. लाडू खुसखुशीतसुद्धा झालेले आहे, जे तोंडात टाकता क्षणी विरघळणारे झाले आणि टाळ्याला चिटकणार पण नाही, असं तोंडात चिकट चिकट असं वाटणार नाही. असे दाणेदार रवाळ छान लाडू तुम्हीसुद्धा माझी रेसिपी पाहून बनवा आणि मला कमेंट्स करून कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि रेसिपी आवडली ना, आवडलीच असणार. तर चला आपल्या let's cook Manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा.